यांनी खऱ्या अर्थाने आध्यात्मिक कार्याला सुरू केलं. अशा शनिदेवगाव, बाजाठाण, चेंडूफळ, आवलगाव, हमरापूर, कमलपूर, भागाठाण या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह 30 तारखेला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि म्हणून या सप्त्याचं ध्वजारोहण करण्यासाठी प्रामुख्याने या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण झालं असे गोदाधाम सदाबेटाचे महंत मठाधिपती, आपल्या सर्वांच्या आशीर्वादास्थान असलेले हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज आणि महाराष्ट्र सरकारमध्ये ज्यांचं अत्यंत चांगलं नेतृत्व आहे असे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहणचा कार्यक्रम झाला. मी या ठिकाणी विखे पाटील साहेबांचा आपल्या सगळ्या भक्त मंडळाच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो, त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. या प्रसंगी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि खासदार आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब, माजी आमदार सन्माननीय भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, माजी आमदार सन्माननीय मुरकुटे साहेब, माजी आमदार सन्माननीय कांबळे साहेब आणि या ठिकाणी मला आत्ताच आदेश आला का आदरणीय सर्व जिल्ह्यामधून आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी मला माफ करतील, कारण साहेबांनी मला सांगितलं 5च मिनिटात उरकून टाकायचं. आणि म्हणून आदरणीय सर्व स्टेज यांचं मी मनापासून या ठिकाणी कमिटीच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपल्या तिन्ही जिल्ह्याची जी परंपरा आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, या तिन्ही जिल्ह्याची जी परंपरा आहे आणि जिथं आम्ही माथा टेकवण्याची आमची जागा आहे, अशा गोदाधाम सरला बेटाचा सप्ताह या परिसरामध्ये होतोय. मला आनंद होतोय का माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये हा सप्ताह आहे. आणि म्हणून प्रामुख्याने या ठिकाणी मी सांगेन का विखे साहेब, कदाचित वरतून आपल्याला आदेश आला असेल, सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज यांचा कदाचित वरतून आपल्याला एक 6 महिन्यापूर्वी आदेश आला असेल तर मी सप्ताह शनी देवगावच्या परिसरामध्ये आम्ही घेणार आहे.
आणि या परिसराचे जेवढे जेवढे डांबरीकरणाचे काम असतील ते तू त्या ठिकाणी पूर्ण कर. आणि या कामामध्ये मला या सर्व नेते मंडळींनी मोलाची साथ दिली. मी खऱ्या अर्थाने त्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करणार आहे. बाजारठाण फाटा ते शनी देवगाव साहेब 22 किलोमीटर रस्ता त्या ठिकाणी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून आता आपण पूर्ण केला. नागमठाण पासून तर त्या ठिकाणी गाडी पिंपळगाव पर्यंत, नागमठाण पासून माणिक घोगरगाव पर्यंत, महालगाव पासून तर सिरसगाव पर्यंत हे सगळे डांबरीकरण या पट्ट्यामध्ये कदाचित वाटलं असेल का सप्ताह होणार आहे म्हणून ते काम मी त्या ठिकाणी केलं. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सेकंड टर्मचा आमदार झालो, परंतु सेकंड टर्मचा आमदार जरी झालो तर बेटाचा भक्त म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. आदरणीय विखे साहेबांना मी सांगेल का काल त्या ठिकाणी विरोधकांनी प्रस्ताव मांडला होता आणि त्या प्रस्तावावरती चर्चा करत असताना मी साधू संतांची भूमिका आणि पंढरपूरला 6 जुलै रोजी आदरणीय रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली वारकऱ्यांचं जे महाशिबिर झालं त्यामध्ये जे ठराव पास झाले ते ठराव शासनाच्या वतीने मी विनंती केली का रामगिरीजी महाराजांनी आमच्या वारकऱ्यासाठी जे ठराव पास केले त्याचा शासन निर्णय लवकरात लवकर त्या ठिकाणी झाला पाहिजे. हे प्रामुख्याने आदरणीय विखे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आणि मी आधी बोलणार नाही, परंतु जेवढं जेवढं सत्याच्या निमित्ताने एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जेवढी जेवढी जबाबदारी असेल, भुमरे साहेब मला बोलले तब्येत बरोबर नाही, तूच माझा 5 मिनिटं वेळ जास्त घेऊन टाक, मी काही बोलणार नाही. आणि म्हणून माझ्यावरती जी जबाबदारी असेल, आदरणीय खासदार भुमरे साहेबांवरती जी जबाबदारी असेल, ही संपूर्ण जबाबदारी तुम्ही ज्या पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने आम्ही ती पूर्ण करणार आहे. अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु मी विखे साहेबांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या मार्फत विनंती करणार आहे. विखे साहेब, कालपासून मला फोन येत आहे तर विखे पाटील साहेब येत आहे, विखे पाटील साहेब येत आहे. मी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका, वैजापूर तालुक्याचे 15 गाव आणि श्रीरामपूर तालुक्याचे 15 गाव जो उच्च पातळी शनिदेव गावचा तुमचा मनामध्ये जो विचार त्या ठिकाणी आहे, तर आदरणीय विखे साहेब निश्चित जलसंपदा मंत्री नाही तर आपल्याही भागाचं पालकत्व त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून निश्चित विखे पाटील साहेब उच्च पातळी शनिदेवगावच्या बाजाराच्या बाबतीमध्ये मी तर असं म्हणत कदाचित डायरेक्ट डिक्लेअर करून टाकतील ऑर्डर कधी करणार आहे. कारण काल मी जेव्हा त्यांच्याजवळ जाऊन बसलो आणि त्यांना सांगितलं, म्हणलं पाटील साहेब तुमची खूप लोक वाट पाहत आहेत, कधी विखे पाटील साहेब शनिदेवगावचा विचार त्या ठिकाणी करतात.
म्हणून आजच्या या प्रसंगी सर्व लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर आहे, सर्व कमिटीचे मेंबर या ठिकाणी हजर आहे. मी विजूभाऊ पवारला मुद्दाम त्या ठिकाणी सांगितलं, म्हणून विजूभाऊ, या कमिट्या जितक्या असतील तितक्या चांगल्या आहेत, परंतु कमिट्या कमी जरी असेल तर शेवटी प्रत्येक कमिटीच्या सदस्याने, मी काल आदरणीय हरिशरण गिरीजी महाराजांना पण बोललो, प्रत्येकाला वाटलं पाहिजे का हा सप्ताह माझा आहे आणि झटून काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. निश्चित त्या ठिकाणी सांगेल का ज्या गादीवरती या परिसरामध्ये रामगिरीजी महाराज 14-15 वर्ष त्या ठिकाणी काम करताय, त्यांचा झेंडा वरती लावण्याचं काम आपल्या सर्व मंडळीने करावं, एवढी त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.